हॅलो, हाय, जय भीम, जय शिवराय सर्वांना, रामकृष्ण हरी मंडळी. आम्ही आलो गावाकडे आणि हे आमचं घर. मी घरासमोरचं अंगण दाखवते, झाडं. हे दारात आहे सीताफळीचं झाड पायरीपाशीच. हे आमचं इकडे घर. हे रेशनचं दुकान आहे शेजारीच. समोर जिल्हा परिषद शाळा आहे. हा पाचवीचा वर्ग घरासमोरच. भांडी घासतात तिथं, धुणं धुतात तिथंच डाळिंबाचं झाड आहे. हे दारात जागा नाही आहे एवढी, तरी पण थोडंसं झाड लावण्याचा नाद आहे म्हणून थोडीशी लावलेत. ही आहे जांभळाचं आणि पेरूचं इथे लावलं. जागा खूप थोडकी आहे तरीही झाडं लावलेत आवड असल्यामुळं. हे पपईचं आहे. हे पपई एकच लावली होती, हे कसं काय केला दोन फटे फुटून डबल झाले पपई, इथून मधूनच डबल झाले. हे सीताफळाचं. आणि उंबराचं. ते समोर शाळा असल्यामुळे आंबा उंच होता हा, याला शेंडा मोडला कोणीतरी याचा. ह्याचा पण सीताफळीचा पण शेंडा मोठं उंच होतं, सीताफळ पण मोडले. चालता चालताच मोडतात लेकरे, तर कोणी नाही त्यांना खवळायला ओरडायला, चालता चालताच मोडून जातात झाडांना. इकडे हे गुलाबाचं आहे आणि ही जिल्हा परिषद शाळा. आमच्या घरासमोर हा पाचवीचा वर्ग. हे डाळिंबाचं झाड. इकडे आंब्याची छोटीशी, ह्याला करायचं मोठं पाहिजे, वाचवायचं हे. हे आंब्याचं. माझी लिंबूनी पण मोठी होती, कोणीतरी तोडले याला, खूप छोटी झाली. आणि हे बदामाचं. इकडे गुलाबाचं आहे, लेकरांनी पानं ओरबडलेत सगळे. हे गुलाबाचं सगळं भुंडच करून ठेवलेला. आणि हा मोगरा शेवग्यावरती चढलाय पूर्ण मोगरा. आणि नारळाचं झाड, नारळ आणि हा शेवगा.
ते मी तुम्हाला अशी टेस्ट सांगितली का तुम्हाला? नाही ना. जिथं टेस्ट लिहिलं तिथं टेस्ट करायला सांगितली लिहिलं.